सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
इचलकरंजीत आजपासून टेम्पो चालकाचे काम बंद. इचलकरंजी शहरात कापडगाठीची मालवाहतूक करणारा टेम्पो चालकाच्या संघटनेमार्फत प्रतिगाठ 7 रुपयाप्रमाणे मजुरी वाढ द्यावी अशी मागणी इचलकरंजी गुड्स ट्रान्सपोर्ट आणि वेअरहाऊस लॉरी सप्लायर्स असोसिएशनकडे केली होती. त्यांनी लोकसभा निवडणुकीनंतर बैठक घेऊन तुम्हाला योग्य ती मजुरी वाढ देऊ असे आश्वासन दिले होते. निवडणूक होऊनही अद्याप मजुरी वाढ न दिल्यामुळे इचलकरंजी कापडगाठी टेम्पो असोसिएशनमार्फत आजपासून बेमुदत काम बंद आंदोलन केले जाणार असल्याचे प्रसिद्धीपत्रक दिले आहे. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.